नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी. सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. माननीय नाथाभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त Phaltan medical foundation blood centre व सिद्धनाथ लायब्ररी कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 22 जानेवारी 2025, वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान शिबिरास येऊन या पुण्यकार्यात सहकार्य करावे ही विनंती. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय नाथाभाऊ पाटील, युवा नेते, युवा मंच कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.